जन्माष्टमी जवळच येत आहे, तर त्यासाठी आज आपण बघणार आहोत दोन प्रसादाचे पदार्थ. त्याआधी चॅनलवर जर माझ्या नवीन असाल, अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घंटीचं बेल बटन नक्की प्रेस करा. चला तर recipe ला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथं काय केलंय, अर्धा वाटी भगर घेतली आहे. घेतलेली भगर मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून पल्स मोडवरती चालू बंद करत रवाळाशी वाटून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकतायत इथे मी पल्स मोडवरती रवाळाशी भगर वाटून घेतली आहे. ज्या पद्धतीने आपला बारीक रवा असतो ना त्याच पद्धतीने ही भगर वाटून घ्यायची आहे. जास्त देखील पावडर बनवू नका, थोडीशी रवाळाशीच बनवून घ्यायची आहे. आता आपण ही बनवून घेतलेली पावडर थोड्या वेळासाठी बाजूला ठेवून देऊ. आता आपण काय करणार आहोत, गॅसवरती कढई गरम करून घेऊ. कढई छानपैकी अशी गरम झाल्यावरती इथे मी काय केलंय, पाववाटी साजूक तूप घेतलं आहे. आता आपण हे घेतलेलं तूप कढईमध्ये घालून थोडंसं गरम करून घेऊ. कढईमध्ये तूप छानपैकी असं गरम झाल्यावरती जो आपण बनवून घेतलेला भगरीचा रवा होता ना तो घालून मंद आचेवरती भाजून घ्यायचा आहे. मंद आचेवरती भगरीचा रवा भाजलं म्हणजे एकतर काय होतं की रव्यामधील पूर्णपणे कच्चेपणा जातो, त्याच पद्धतीने हा एकसारख्या रंगावरती देखील भाजला जातो. बघू शकतायत इथे मी भाजून घेतल्यावरती छानपैकी असं तूप सुटलं आहे. हलकासा रवा भाजून झाल्यावरती इथे मी काय केलंय, थोडेसे बदामाचे तुकडे त्याचबरोबर पाच ते सहा काजूच्या पाकळ्या घातल्या आहेत. इथं तुम्ही काजू आणि बदामाचा वापर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता आपण भगरीच्या रव्याबरोबर काजू आणि बदाम देखील छानपैकी असे भाजून घेऊ. तुम्ही बघू शकतायत मगाचपेक्षा इथे आपला हा भगरीचा रवा खमंग असा भाजून झालेला आहे. आता मी ह्यामध्ये घालणार आहे एक ग्लास दूध. इथं मी हा प्रसादाचा शिरा बनवत आहे त्यामुळे दुधाचा वापर केला आहे. आता आपण मिक्स करत करत भगरीच्या रव्यामध्ये दूध आटवून घेणार आहोत. तुम्ही बघू शकतायत इथे मी मिक्स करत करत पूर्णपणे भगरीच्या रव्यामध्ये दूध आटवून घेतलं आहे. आता मी इथं काय केलंय, मध्यम आकाराची एक केळी घेतली आहे. घेतलेल्या केळीचं वरचं साल काढून ह्यामध्ये घालून छानपैकी अशी चमच्याच्या साहाय्याने स्मॅश करून घ्यायची आहे. हा जर शिरा घरी तुम्ही एकदा बनवलात ना तर घरच्यांना विश्वासच बसणार नाही की हा उपवासाचा शिरा आहे का. नक्कीच ट्राय करा. आणि हो, ही जर recipe आवडली आणि करून पाहिलीत ना तर ती कशी झाली हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. तुम्ही बघू शकतायत इथे मी चमच्याच्या साहाय्याने प्रेस करत करत केळी पूर्णपणे भगरीच्या रव्यामध्ये स्मॅश करून घेतली आहे. आता आपण ह्यामध्ये घालणार आहोत अर्धा वाटी साखर. जेवढी आपण भगर घेतली होती ना तेवढीच इथे आपल्याला साखर घालायची आहे.
साखर घालून झाल्यावरती रव्यामध्ये मिक्स करत करत पूर्णपणे विरघळवून घ्यायचे आहे. येणाऱ्या जन्माष्टमीला तुम्ही सुद्धा हा प्रसादाचा उपवासाचा शिरा नक्कीच बनवा आणि हो, ही recipe आवडल्यास तुमच्या मित्रमैत्रिणीबरोबर नक्की शेअर करा. बघू शकतायत पूर्णपणे साखर रव्यामध्ये मिक्स करून झालेली आहे. आता आपण अर्धा चमचा वेलची पूड घालून तयार झाला आपला उपवासाचा प्रसादाचा शिरा. तुम्ही सुद्धा येणाऱ्या जन्माष्टमीला नक्कीच बनवा आणि हो, जन्माष्टमी विशेष तुमच्याकडे कोणते पदार्थ बनवले जातात ते मला कमेंट करून सांगायला विसरू नका. ज्या पद्धतीने आपला रव्याचा शिरा दिसतो ना त्याच पद्धतीने भगरीचा शिरा दिसत आहे ना, तर नक्कीच बनवा. आणि हो, मस्त असं तोंडात टाकताच विरघळणारा दाणेदार उपवासाचा प्रसादाचा शिरा तयार. आता आपला पहिला प्रसादाचा पदार्थ बनवून तयार आहे. चला तर आता आपण दुसरा बघू. त्यासाठी काय करायचं, मिक्सरच्या भांड्यामध्ये पाववाटी सुक्या खोबऱ्याचे काप घ्यायचे आहेत. त्याचबरोबर आता आपण घालणार आहोत पाववाटी बारीक तुकड्यांमध्ये कट करून घेतलेली खारीक, पाच ते सहा काजूच्या पाकळ्या, पाच ते सहा बदाम. इथं तुम्ही काजू आणि बदामाचा वापर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. एक चमचा तुकड्यांमध्ये कट करून घेतलेली सुंठ, दोन हिरव्या वेलची, एक मोठा चमचा साखर. साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्याचबरोबर एक मोठा चमचा जाडसर कुटून घेतलेला डिंक घालून मिक्सरच्या भांड्याचं झाकण लावून पल्स मोडवरती सुंठवडा बनवून घ्यायचा आहे. जन्माष्टमीच्या त्या दिवशी बऱ्याचशा भागांमध्ये हा सुंठवडा बनवला जातो. तुमच्या देखील भागांमध्ये हा सुंठवडा बनवला जातो का किंवा आणखी दुसरे प्रसादाचे पदार्थ बनवले जातात हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. बघू शकतायत मस्त असं पल्स मोडवरती हा सुंठवडा वाटून घेतला आहे. तुम्ही सुद्धा येणाऱ्या गोकुळाष्टमीला हा सुंठवडा बनवा आणि हो, तो कसा झाला हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. मस्त असा पारंपरिक पद्धतीने बनवलेला सुंठवडा तयार. तर तुम्हाला ही recipe कशी वाटली ते तर कमेंट करून सांगा आणि हो, ही recipe तुमच्या मित्रमैत्रिणीबरोबर शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात एका नवीन recipe सह, तोपर्यंत धन्यवाद.